जी मूर्ती पाहायला मिळते बघा, गणेश पाटकर शस्त्रगुरू या दोन मूर्ती काढण्याची मूर्ती नाशिकमध्ये घडवली होती, पण दातानो घडवताना चुकीची बनवलेला आहे, कारण की राजे
काळामध्ये रायगड किल्ल्यावरती दोन लहान पिल्लं आणली होती हत्तीची. मग हत्तीची लहान पिल्लं.
शिवकालीनच आहे हा खंबा, लोखंडाचा वाटतोय, पण हा नक्की कशासाठी वापरायचे त्यावेळी जर कोणाला माहिती असेल.
छत्रपती शिवरायाने कुणाला कठोर केलं नाही, संभाजी राजाने
शिवकालीन टॉयलेट आहे, 20-25 फूट आहे, 20-25 फूट खोल आहे. 3 आहेत असे मला वाटतं. हे
मोगलांची फसवणूक व्हावी म्हणून वरचा आकार मस्जिद बांधून दिला, पण आतमध्ये शंकरा.
7 मजल्याचे विजयस्तंभ होते. आता कालांतराने त्याचे तोडून तुटल्यानंतर ते आता फक्त 3. जय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 2 महिन्याच्या नंतर आपण आता ट्रॅकिंगला आलो आहोत. लास्ट टाईमचा आपला राजगडला गेलो होतो आणि त्यानंतर आपण आत्ता आलेलो आहे रायगडला. तर आपण मध्ये रायगडमध्ये आपण रायगड किल्ल्याला जुलैमध्येच येणार होतो, पण कसं हे बाहेर धुकं असल्यामुळे आपल्याला बाहेरचे व्ह्यू दिसत नाही आजूबाजूचे, त्यामुळे आपण हा दिवस चॉईस केलेला आहे. खूप प्लॅनिंगवरती प्लॅनिंग करून कॅन्सल होऊन आपला आजचा हा दिवस उजाडला आहे की रायगड बघण्यासाठी. तर मित्रांनो, जितकं मला शक्य होईल तितकं मी तुम्हाला रायगड दाखवण्याचा प्रयत्न करेन, जितकं मला माहिती आहे तितकं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करीन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही रात्री मुंबईवरून रात्री 12 वाजता निघालो होतो आणि इथे बेस विलेजला आम्ही सकाळी 6 वाजता पोचलो. सकाळी नाश्ता वगैरे केलेला इथे 15 मिनटं वरती आलो आहे आणि अजून खूप सारा म्हणजे आपल्याला 90% आपल्याला वरती अजून किल्ल्यावरती जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जितकं काय शक्य होईल तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीनच. चॅनलवरती पण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण चाललो आहे पायरी मार्गाने. काहीतरी 1300-1400 पायऱ्या आहेत वरपर्यंत. अंदाजे किती आहेत मला माहीत नाही, पण एक अंदाजे 1300-1400 पायऱ्या आहेत. तर मित्रांनो, आज संडे असल्यामुळे क्राऊड आहे खूप सारे आणि दिवाळीची पण सुट्टी जवळ येते, त्यामुळे खूप सारे रायगड बघण्यासाठी आलेत. आमच्या अगोदर पण आले होते, अर्धे वरती गेलेत, अर्धे खालने येत आहेत. तर चांगलं मस्त वातावरण, एक नंबर वाटतंय, कारण सर्व बघायला मिळते आपल्याला काही, कारण धुकं वगैरे काही नाही आहे. जसं आपल्याला बघायचं होतं तर पाहायला मिळेल. तर माझ्या मते तरी हा बेस्ट टायमिंग आहे रायगड बघण्याचा. काय निशान?
यस.
तर कारण सगळे आजूबाजूचे सगळे आपल्याला व्ह्यू बघायला मिळतात, म्हणजे दरी किती खोल आहे वगैरे असं. कारण लास्ट टाईमला रायगडला गेलो तर तिकडे आपल्याला काय, सॉरी राजगडला गेलो तिकडे आपल्याला काहीच बघायला मिळत नव्हतं, सगळं धुक्यामध्ये पसरलं होतं. हे बघा आता बघा केवढा वरती कडा आहे, खाली केवढी मोठी दरी आहे बघा. सो असं पाहायला जरा थोडं मजा येतं, जरा आजूबाजूचा परिसर जर बघायला मिळत असेल तर मजा येते बघायला. धुकं नाही आहे, काही नाही आहे, संपूर्ण आपल्याला दरी डोंगर वगैरे दिसत आहेत मस्तपैकी वरून तिकडून. फर्स्ट टाईम आपल्याबरोबर आला आहे सूर्यकांत, फर्स्ट टाईम ह्याचा माझ्याबरोबर तरी फर्स्ट टाईम ट्रॅक आहे.
First time.
त्यानंतर आहे हा सिद्धेश, सेकंड टाईम ट्रॅक आहे ह्याचा. हा आहे नयन, हा तर काय कायमच असतो आपल्या ट्रॅकबरोबर. नंतर आहे गोविंद, ह्याचा पण थर्ड टाईम आहे. त्यानंतर ओंकार, हा पण तिसऱ्या चौथ्यांदा आहे ट्रॅकिंग, जुनाच आहे. ह्याची तर ओळख करून दिला, हा निशांत आहे. आणि आपल्याबरोबर आज नवीन एक जॉईंट झाला आहे दिनेश. हा देवा किल्ले रायगडाचा महादरवाजा, हे बघा पाहू शकता.
चल अंकुश.
आणि साक्षात लक्ष्मी आणि विद्यामाता ही गडात प्रवेश करते. आणि त्याच्यावरती तुम्हाला तो प्राणी दिसतोय, तो शरभ प्राणी. तो शरभ प्राणी एक काल्पनिक प्राणी आहे, जो सिंहापेक्षाही गणवान आहे. आणि तो हत्ती जो आहे तो माजरीला सल्तनी आहे. तो शरभ प्राणी त्या माजरीला सल्तनीवर हुकूमत गाजवत आहे, असा त्याचा अर्थ आहे. चला आता इथं 2 मिनिटं फक्त.
दरवाजावरती कमळाचे फूल आहेत नक्षीकाम केले आणि त्याच्यावरती कोणत्या तरी प्राण्याचे कोरीवकाम केलेलं आहे. तर हा महादरवाजा आहे आणि छोटे गेटने आतमध्ये जाऊया. आणि महादरवाजाने आपण आतमध्ये आलो ह्या साईडला असं. आणि इकडे गेल्यानंतर आपल्याला अजून वरती वरती जायचं आहे. तर दरवाजा पाहिलाच तुम्ही, दरवाजाबद्दल तुम्हाला डिटेल वरतून सांगतो. हे बघा फिरून आल्यानंतर हा बघा हा बुरुज आहे, ह्याच्या बॅक साईडला तिकडे महादरवाजा आहे. तर आपण जरा वरती जायचं आहे, खूप सारं आपल्याला अजून जायचं आहे.
दरवाजाची जी रचना आहे ती गोमुख पद्धतीने आहे. गोमुख पद्धतीने म्हणजे अशी असं गायीने थोडं मान मागे घेतल्यासारखी जशी रचना होते त्या टाईपमध्ये आहे. त्याचं अशा म्हणजे अशा टाईपमध्ये बनवण्याचा हेतू हा होता की ते हे बघा, हा एक इकडून असा बुरुज आहे आणि तिकडून असा बुरुज आला आहे. आणि तुम्ही बघा पाहू शकता की असे गोमुख पद्धतीने अशी दरवाजाची रचना अशी थोडी जरा वाकडी पुढे जाऊन अशी थोडी जरा वाकडी क्रॉस झाले, तर जेणेकरून कसं त्या साईडून जर तोफेचा मारा झाला तर डायरेक्ट दरवाजावरती जाऊ नये. या कोणी जर त्यावेळी कसं डोअर दरवाजे जे आहेत खोलण्यासाठी लाकडाचे मोठमोठे असे काय बोलतात त्याला ठोकळे या मोठे असे ते घेऊन असे दरवाजे हे केले जायचे दरवाजा उघडण्यासाठी, ते होऊ नये त्यासाठी त्या सेफ्टीसाठी ह्या डोअरचे अशा टाईपचे रचना केली होती. व्ह्यूज आहे ना जबरदस्त, एक नंबर. आल्यानंतर ना म्हणजे असं मला वाटतं की मी आतापर्यंत एवढे ट्रॅकिंग केली आहेत तर व्ह्यूज मला जे बाहेरचा व्ह्यू मिळाला आहे ना जबरदस्त. तोफा आहेत हे बघा, एकदम मस्त अवस्थेत आहे, म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये आहेत अजून. इकडे असं इकडे दारुगोळा टाकायचा आणि इथे वात बाहेर काढून आग लावायची, त्यानंतर पुढे झुपकन जाणार असा मस्त मस्त कंडिशनमध्ये आहेत अजून. थोडं वरती आल्यानंतर हे बघा, इथे जे हे काय आहे नक्की माहिती नाही आहे कशासाठी आहे. शिवकालीनच आहे हा खंबा, लोखंडाचा वाटतोय, पण हा नक्की कशासाठी वापरायचे त्यावेळी जर कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करा मला. नाही, कदाचित इथे साईडला हत्ती तलाव आहे, जर हत्तींना इथे बांधून ठेवण्यासाठी वगैरे वापर केला जात असावा कदाचित, एक्झॅक्टली माहीत नाही आहे. तर जर तुम्हाला कोणाला जर माहिती असेल नक्की कमेंट करून सांगा. चला तर वरती जाऊया. आता आलो आहोत हत्ती तलावाच्या इथे, गडावरती जे हत्ती तलाव होते तिथे आलो आहे. आपल्याबरोबर गाईड आहेत. काय तुमचं नाव?
माझं नाव जयेश वसंत हिरवे.
अच्छा, ओके. हे आपल्याला आहेत ना हत्ती तलावाबद्दल जे काय डिटेल आहे, माहिती आहे ते आपल्याला सांगणार आहे. सांगा प्लीज.
जय शिवराय. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहात या तलावाचं नाव आहे हत्ती तलाव. हत्ती तलाव म्हणजे काय, तर रायगड किल्ल्यावरती अशी मोठमोठी 11 तलाव आहेत, पण या तलावाचं नाव हत्ती तलाव देण्याचं कारण काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये रायगड किल्ल्यावरती दोन लहान पिल्लं आणली होती हत्तीची.
ओके.
मग हत्तीची लहान पिल्लं गडावरती आणली, त्यांचं पालनपोषण वरती हत्तीखान्यामध्ये केलं. मग त्यांना पिण्यासाठी पाणी, आंघोळ करण्यासाठी या तलावाचा वापर केला, म्हणून या तलावाला नाव देण्यात आलं हत्ती तलाव.
तलाव.
मग हत्तींची लहान पिल्लं गडावरती आणली, त्यांचं पालनपोषण वरती केलं. हत्तींची वाढ ही 3 वर्षामध्ये होते, गड बांधण्यासाठी 14 वर्ष लागले. मग उरलेले काही 11 वर्ष होते, त्यांना दगडी वगैरे वाहण्यासाठी त्यांचा उपयोग केला. येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांच्या स्वागतासाठी हत्तींना नगारखान्यासमोर सजून ठेवले आणि मग पिण्यासाठी पाणी, आंघोळ करण्यासाठी या तलावाचा वापर केला जात होता, म्हणून या तलावाला नाव देण्यात आलं हत्ती तलाव.
चला ओके.
म्हणून या तलावाला अजून देखील नाव असं हत्ती तलाव देण्यात आलेलं आहे.
ते फर्स्टवाले जे तलाव पाहिले ते हत्ती तलाव होते आणि आता हे दुसऱ्या तलावाजवळ आलो आहोत आपण. हे आहे गंगासागर तलाव. हे बघा केवढं मोठं आहे बघा, जबरदस्त. ह्याच्या मागचा जो इतिहास आहे तो तुम्हाला मी सांगेनच. प्लस आपल्याला हे बघा अजून वरती जायचं आहे. ते बघा आता आपण काय करूया, इकडून असा वरती जाऊया. हे बघा एवढं केवढं मोठं आहे बघा तलाव. माझ्या मागे इथे ना बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे, तो बघा तिथे बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे. हे बघा तिथे आपल्या आतमध्ये बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे. तर बालेकिल्ल्यातून आपण आतमध्ये जाऊया आणि वरती काय काय आहे ते पाहूया. आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे एक तिथे त्या साईडला टकमक टोक आहे, एक हिरकणी बुरुज आहे, अशी बाजारपेठ वगैरे आपल्याला बघायची आहे. तर चला जाऊया. आता वाजलेत किती टायमिंग झाला? तर मित्रांनो आता झालेत 9:45 झालेत. आम्ही सकाळी 6:30-7 वाजता आम्ही चालू केलेला. हळूहळू बसत बसत येतोय, कारण आता ऊन पण थोडं थोडं येत आहे. मग येताना काही वाटलं नाही कारण सावली होती आणि आता ऊन आहे. तर चला वरती जाऊया आपण. हे 7 मजल्याचे विजयस्तंभ होते. आता कालांतराने त्याचे तोड तुटल्यानंतर ते आता फक्त तीन मजली फक्त राहिलेत. हे बघा पाहू शकता, फक्त हा 1, 2 आणि वरचा टॉपचा 3. आपण थोडं जरा आतमध्ये जाऊन बघूया आतनं कसा आहे ते. हो मस्त रे. पाहू शकता मित्रांनो विजयस्तंभाच आतून कसा आहे. माझ्या मागे ते स्तंभ आहेत, 2 स्तंभ आम्ही पाहिल्यानंतर आता चाललो इकडे बालेकिल्ल्याचा हा मेन दरवाजा आहे. तर आपण बालेकिल्ल्याने वरती जाऊया. तर मित्रांनो बालेकिल्ल्याचा हा दरवाजा आणि आतमध्ये आल्यानंतर समोर जाऊया, काय दिसतं ते आपण पाहूया. इथे काय आहे? सेमच आहे. तर मित्रांनो आपण ह्या तिकडच्या आधी इकडे गेलो होतो खोलीमध्ये आणि आता ह्या साईडला आहे. तर अशा सगळीकडे संपूर्ण अशा खोल्या खोल्या तिकडे. तर इथे जरा काहीतरी वेगळे वाटतंय, थांब तर बघूया आपण. कारण सगळ्यांना मित्रांनो लाईनशीर अशा सगळ्या रूम्स आहेत अशा ह्या. कदाचित हॉल्स असावे किंवा राहण्यासाठी खोली असावी, सगळे सेम आहेत असे तिकडे. आणि ह्या साईडला आतमध्ये काय आहे ते जरा बघतो आणि तुम्हाला मी सांगतो.
तर मित्रांनो हे आतमध्ये आल्यानंतर हे काय नक्की तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. प्रत्येक खोलीमध्ये आहेत, कदाचित हे शिवकालीन टॉयलेट असावेत. हे बघा इकडे आहेत इंडियन टाईपमध्ये, इथे आहेत, प्लस इथे आहेत. हे प्रत्येक खोलीमध्ये अशा टाईपचे आहेत, कदाचित टॉयलेट असावेत हे. हे बघा प्रत्येक रूमसाठी, मी त्या साईडला गेल्यानंतर तिकडे पण सेम आहे, इकडे आल्यानंतर इकडे पण सेम आहे, तसे कदाचित तिकडे पण असू शकतात. तर जर तुम्हाला जर त्याच्याबद्दल काय माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आपण आता जाऊया, पुढे जाऊया की काय आहे ते बघूया. राणी काय बघा, ते शौचालयच आहेत, टॉयलेटच आहेत. हे बघा इथे मेन्शन केलेलं आहे. ते दोन राणीचे महाल होते ते, हे आणि हे इकडे
पूर्णपणे आहे ते लिहिलेलं आहे त्याच्यात.
पूर्णपणे. हां, हे जे लाईनशीर आहेत मित्रांनो ते पूर्णपणे महाल आहेत हे इकडे, आणि ते दाखवले ते शौचालय होते.
आतमध्ये जाऊन दाखवायचे, आतमध्ये जाऊन नाही बघ, दाखव ना मला.
सेम आहे ना,
मोठ्याच्या मोठा आहे, लांबच्या लांब मध्ये फक्त हे
बघितलं आम्ही काय.
समजा राणीला बाहेर पाडायचं असेल ना.
हां, तर मित्रांनो हे राणींचे महाल होते सगळे पूर्णपणे. हे बघा लाईनशीर असे, हे बघा लाईनशीर असे, आणि आतून ते कनेक्टेड आहेत सगळे असे 2-3 महाल. आणि त्यानंतर इकडे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला बघा महालाच्या समोरच अपोजिट साईडला इकडे आहे काय आहे रे, पाण्याची टाकी आहे का?
कॉइन घे रे, उसमें कॉइन्स है बहुत सारे.
धान्याचे असेल रे,
अरे मित्रांनो महालाच्या समोरच हे मला वाटतं धान्य कोठार वगैरे किंवा काहीतरी आहे. हे बघा किती खोल आहे बघा, कदाचित ते 20-25 फूट आहे. हे बघा 20-25 फूट खोल आहे.
जास्त काय आहे, धान्य कोठाराच आहे.
3 आहेत असे. मला वाटतं हे धान्य कोठार असावे कदाचित. हे ते पॅक आहे आणि त्याला जाळ्या मारून ठेवल्यात की कदाचित कोणी पडू नये वगैरे. हे बघा धान्य कोठार किंवा काहीतरी धान्य कोठार. आत्ता आलो आहोत शिवकालीन हा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रशस्त असा महाल होता बघा. असाच हा उंच, हा 32 फूट उंच होता ना, असा हाईटला असा 32 फूट उंच होता.
32 फूट.
म्हणजे विचार करू शकता किती असा म्हणजे कसा भव्य दिव्य असेल नाही.
आज रायगडाच्या अतिशय महत्वाच्या पावित्र्याच्या ठिकाणी तुम्ही आलात. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी हीच अम्मा बारीक होते, दुसरी धनदौलत नाही. रायगड आपल्यासाठी दादानो एक पिकनिक पॉइंट नाही आहे, तर रायगड आपल्यासाठी एक पावित्र्याचं मंदिर आहे. बघा, रायगडावरती येऊन नुसतं जर फोटो काढायला महत्व नाहीये, तर इथे आल्याच नंतर या दरबारात येऊन छत्रपती शिवरायांना आपण मुजरा घातला पाहिजे, समाधीवरती जाऊन नतमस्तक झाला पाहिजे आणि राजवाडा जाऊन आपली तिथली माती कपाळी लावली पाहिजे. कारण की रायगड हे आपल्यासाठी पावित्र्याचं मंदिर आहे. बघा, हा राजांचा राज दरबार. या दरबारात पूर्वेकाळी 6000 लोक बसायचे. बघा, इथे महाराजांचं 32 मणाचं सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हटलं तर 40 किलो, 32 मन म्हटलं तर 1280 किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं. ज्यावेळी राज्याभिषेक सोहळा होता ते डेट होते 6 जून 1674 साली. या दरबारात 6000 लोक, वरती 8 मंत्री, डाव्या बाजूला 7 राण्या, आऊसाहेब राजारामाला संभाजी महाराजांची बसण्याची वरती व्यवस्था केली होती. राजे सकाळी पहाटे 5 ला उठले, राहत्या राजवाड्यात स्नान केलं, अंगावरती पोशाख प्रदान केलं, कवडाच्या माला घातल्या, कपाळे चंद्रकोर लावला, झिरो टोप घालून पहिला आई भवानीला साकडं घातलं, जगदीश्वराला नतमस्तक झाले, गडदेवता शिरकाई देवाला नतमस्तक झाले आणि राजांच्या हत्तीच्या अंबाऱ्याने पालखी आली, नागारखानासमोर येऊन थांबली. नागारखानासमोर येऊन थांबतात, राजांच्या आरतीच्या ओवळण्या झाल्या. राजा आतमध्ये दरबार ते 6000 लोक उठली, लोकांना फेटा काढला आणि छत्रपती शिवरायांना झुकून वाकून मानाचा मुजरा घातला. ठिकाणी छत्रपती शिवरायांचा हा राज्याभिषेक सोहळा पार पडला. बघा, इथे जे सोन्याचं सिंहासन होतं ते इंग्रजांनी उठून नेलं. इंग्रजा वकील होता तर त्यांनी इंग्रजाचं सोन्याचं सिंहासन विकलं म्हणलं, पण येणाऱ्या लोकांना पाहावयास मिळावी म्हणून मूर्ती ही 2009 साली कोल्हापूरच्या 13वे 12,000 श्री छत्रपती संभाजी राजांनी ही 600 किलोची मूर्ती बसवली, 5 धातू बसून बनवलेली. वरचं छत जे आहे ते 1985 साली भारताच्या 7व्या राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानचंद यांनी वरचं छत बसवलेलं आहे. हा गेट पाहता नगारखाना 52 फूट हाईटचा दरवाजा, नगारखानापासून ते समोरचं जे अंतर आहे 200 ते 250 फुटाचं आहे. पूर्वी या दरबारात लाईट किंवा माईक नव्हतं, पण राजे इथून बसून काही बोलले तरी शेवटच्या व्यक्तीपर्यंत आवाज यायचा आणि शेवटच्या व्यक्तीने केलेले कुजूर महाराजांपर्यंत आवाज आला. ध्वनी समोर बघा, आवाज आवाज होतो ना. आज इथून पेपर जरी पडला तर आवाज तिथपर्यंत जातो, पण त्यासाठी दरबार शांतता लागते. आज रविवार असल्यामुळे तो आवाज दाखवते मला.
याची कॉपी करून मुंबईचा गेट ऑफ इंडिया बनवलेला नगारखान्याची कॉपी करून. हा 400 वर्षापूर्वीचा नगारखाना आहे आणि मुंबईचा गेट ऑफ इंडिया 150 वर्षापूर्वीचा आहे. नगारे सनई चौघडे वाजले की किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बंद करायचा. हा दरबार जो खडक आहे, काही लोक म्हणतात त्या दगडामुळे एकू होतं, काही लोक म्हणतात त्या दगडावरती भूमिपूजन झालंय, त्यामुळे तो दगड इथे ठेवलेला आहे. मोकळं तुम्हाला ग्राउंड पाहायला मिळते, त्याचं नाव आहे होळीचं ग्राउंड. इथे जर का होल्या पेटला तर आजूबाजूच्या खेडापाड्याच्या गावात होल्या पेटला जायच्या. होळीत छत्रपती शिवराय काय करायचे, नारळ टाकायचे ना, आणि नारळ कोणी हाताने काढेल त्याला 1.25 किलो सोन्याचा कड मानाचा घोडा बक्षीस दिलं जायचं. आणि नारळ कोणी काढला, छत्रपती संभाजी राजाने काढला 9 वर्ष असताना बघा. हे लांबलचक दूरवर पसरलेली दिसते बाजारपेठ. बाजारपेठच्या आहेत घोड्यात पूर्वीचे लोक घोड्यावरती बसून बाजार करायचे. 22-22 44 दुकान आहेत, 800 फूट लांबी आहे, रुंदी आहे 40 फूट. मागे राहायचं मध्ये साहित्य पुढे विक्री, असे 3 प्रकारचे गाले आहेत बघा. पूर्वीचे लोक रुबाबदार होते, मिशाला पिलदात बाजार खरेदी करायचे, म्हणून घोड्याच्या हाईटची बाजारपेठ बनवलेली आहे. समोर जी मूर्ती पाहायला मिळते बघा, गणेश पाटकर शस्त्रबोधी या दोन मूर्ती काढण्याची मूर्ती नाशिकमध्ये घडवली होती. पण दादानो घडवताना चुकीची बनवलेला आहे, कारण की राजे कधी सिंहासनावरती बसताना चपला घालत नव्हते. या मूर्ती चपला घातले त्यामुळे मूर्ती बाहेर बसवण्यात आलेला आहे. 1974 साली इंदिरा गांधी आणि यशवंतरावजी चव्हाण यांनी जास्त मूर्ती स्थापना केली. परत छत 2 जून 2012 मध्ये श्री उदयनराजे भोसले यांच्या हस्ते वरचं छत बसवलेलं आहे बघा. टकमक पॉईंट होतो बघा, कडीलोट पॉईंट. छत्रपती शिवरायाने कुणाला कडोड केलं नाही, संभाजी राजाने मात्र कुणाला सोडलं नाही बघा. महाराज समोर त्यांना तिथून कडोड केलं होतं 2250 फूट दरीत, आणि अनाची पण त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं. पण लोकांच्या मनात आज ही भ्रम आहे की होळीच्या मालावरती दिलं होतं, नाही तर सुधागड पालीला गेला तर तिथे झुंजार माची म्हणून आहे, त्या झुंजार माचीवरती अनाजी पण त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं होतं बघा. इथून राईट साईडला गेलात तर समोरचं मंदिर समाधी आहे, ज्याने गडबडा त्याच्या रामाची पाटी आणि वाघ्या कुत्राच मालक ते 4 ठिकाणी एका ठिकाणी आहे. ती दिसतात तुम्हाला मागाशी म्हटलं माहिती देताना. मंदिर बघा लांबून कसं वाटतं तुम्हाला, मस्जिद वाटतंय बघा, पण मंदिर मस्जिद नाहीये दादानो. मोगलांची फसवणूक व्हावी म्हणून वरचा आकार मस्जिद बांधून दिला, पण आतमध्ये शंकराचे नागाचे पिंड आहे बघा. कारण की मोगल रायगडावर त्याला तर त्यांना वाटतं मंदिर आपलं आहे, तोडफोड न व्हावी म्हणून वरचा आकार मस्जिद बांधून दिला, आतमध्ये शंकराचे नागाचे पिंड आहे. ज्याने रायगड 14 वर्षात बांधलं, टार्गेट कोण हिरोज इंदुलकर. अहो शिवरायाने पैसा तर दिला ना कोल्हापूर वाल्यानो, पण पैसा कमी पडू लागला ना, म्हणून स्वतःचा घरदार विकून रायगड बांधला होता. महाराजांना विचारलं रायगड एवढा बेलात बुलात बांधलाय, पण आम्हाला रायगडाचं काहीतरी गॅरंटीपत्र द्याल का? काय गॅरंटीपत्र दिलं? आताच इंजिनियर नाही दिलं, त्यावेळी काय गॅरंटीपत्र दिलं की जोपर्यंत आकाशात सूर्य चंद्र जोपर्यंत तडपत राहतील तोपर्यंत माझ्या किल्ल्याला बांधकामाला थोडा सुद्धा धक्का लागणार नाहीये.
अहो महाराज, एकदा का तुमचा महादरवाजा बंद झाला तर गडाच्या खाली जाईल फक्त पाणी आणि गडाच्या वरती येईल फक्त हवा. पाण्याला आणि हवेला कोण रोखू शकत नाही. असं गायंडपत्र महाराज म्हणले, काय पाहिजे ते मागा, सोनं नाणं हिरे मोती का पाहिजे ते मागा. नको राजे, तुमच्या आशीर्वादाने एक दगड लावायचा आहे आणि त्या दगडाच्या पायरीवरती नोंद करायचं आहे की सेवेचे ठाई तत्पर हिरो जिंबुकर असे नावाची पाठी तिथे कोरलेलं आहे.
तर मित्रांनो, हा होळीचा माळ आहे हा. आता गाईडने सर्व तुम्हाला गाईडने आता जस्ट माहिती सांगितली ते. आणि आपण चाललो आता इथे बाजारपेठला. तर माळाच्या नंतर इकडे ही लागते ती बाजारपेठ आहे. उजव्या साईडला 21 आणि डाव्या बाजूला 22 अशा बाजारपेठ अशा सरळ लाईनशीर आहेत. आणि दुसरी गोष्ट एक म्हणजे हे जे बाजारपेठ बघताय तुम्ही, बघा माझ्या हाईटपेक्षा अशी उंच आहे. निशान इथे उभे राहा रे. हे बघा, आपल्या हाईटपेक्षा उंच बनवलेली आहे. आता याचं रिझन काय आहे की त्यावेळी ही जी बाजारपेठ होती तर ती बाजारामधली जे खरेदी असायची ती घोड्यावरनं केली जायची. म्हणजे इथे वरती सामान ठेवलं जायचं आणि त्यानंतर मग घोड्याने जे काय असेल सामानाची खरेदी केली जायची. तर त्यामुळे ह्याची हाईट इतकी वरती आहे. म्हणजे आपल्या म्हणजे माझ्या इकडे हे बघा एक 5 फुटापर्यंत अशी उंची आहे. तर हा पॅसेज आहे हा विक्रीसाठी आहे आणि इकडे हा स्टोरेजसाठी पॅसेज म्हणजे रूम्स होते ह्या बघा. म्हणजे एकदम असं नियोजन एकदम असं पद्धतशीर असं बनवलेलं होतं, केलं होतं, बघून मस्त वाटलं. तर मित्रांनो आपण आता आलो आहोत श्री जगदीश्वर मंदिराच्या इथे आलो आहोत. हे बघा, तर हे शंकर महादेवाचे मंदिर आहे. पण ह्याची जी रचना आहे, जसे आपल्याला गाईडने सांगितले की याची रचना अशी आहे की असं बाहेरून बघितलं तर आपल्याला असं दर्गा वगैरे असं आहे असं वाटतं, मस्जिदसारखं असं वाटतं, तर तसं काही नाही आहे, मंदिर आहे. पण आता श्री जगदीश्वराच्या मंदिरात चाललो आहे. आतमध्ये मंदिरामध्ये पिंड आहे, दर्शन वगैरे झालं. आत्ता जाऊया आपण, महाराजांची समाधी आहे इकडे.
ते लिहिलेलं पण आहे ते दाखव.
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे ही. समाधी आहे ना.
आणि इथे जो वाघ्या कुत्र्याची समाधी आहे ते बघा. हे जे सगळं आहे जंगल, हे सगळं जावळीचे जंगल आहे. आपल्याला जेव्हा चौथीला इतिहास शिकवलं गेलं होतं जावळीचे खोरे, तर हे सगळे जावळीचे खोरे आहे. त्या साईडला महाबळेश्वर वगैरे येतं, प्रतापगड येतं त्या साईडला, आणि इकडे आपला राजगड येतो या साईडला इकडे. तर मित्रांनो आपण आता चाललो आहे टकमक टोकाकडे. पुढे एक 5 मिनटं चालत जायला लागेल.
किती कुठे याला काय फोटो काय भूत चाललंय काय ह्याच्यात?
त्या पाण्याची मी अट्रॅक्ट.
टकमक टोक आहे हे, आणि दोन्ही बाजूला एकदम अशी दरी बघा किती खोल आहे एकदम.
मधला कोसळला मधला.
हां, मधला कोसळला आहे ना दगड ना, मला वाटतं वरतून गेला असेल तिथून असा तो बघ कडाचा.
बघ तिथे मधला गॅप आहे ना, झूम करून
बघा मित्रांनो किती खोल आहे बघा.
झूम करून दाखव.
म्हणजे ह्याच्यावरनं जर कडेलोट केला तर मला वाटतं त्याची बॉडी पण भेटत नसेल ना, भेटली नसेल.
भाई किती फूट आहे?
बघायलाच इतकी भीती वाटते ना, जबरदस्त आहे. पुढे आपण आता टकमक टोकाच्या एकदम लास्ट पॉईंटला आलो आहोत. हे बघा इथे झेंडे लावलेत, हे लास्ट पॉईंट आहे आणि इथून तेव्हा कडेलोट केले जायचे. मित्रांनो पाहू शकता किती खोल आहे. समोरच्या इथे टकमक टोक आणि जे हे इकडे आहे ते हिरकणी बुरुज आहे त्या साईडला. तर हिरकणीची स्टोरी तुम्हाला आम्हाला चौथी पाचवीला इतिहासाला होतीच, सगळं तुम्हाला पण असेल चौथीला, सॉरी इतिहासाला होती ती. तर तो बुरुज आहे त्या साईडला बुरुज आहे, तो दाखवताना आला मला, इकडनं लांबूनच दाखवतोय. तिकडे जायचं होतं पण ते मला थोडं समजलं नाही तिकडे कसं जायचं, सो ते राहून गेलं. तर आपण आता जाऊया खालती. तर मित्रांनो रायगड killa संपूर्णपणे पाहून झाला आमचा, आणि आता रायगड killa पूर्ण खाली उतरून मी खाली आलो आहे. तर वरती गोप्रोची बॅटरी लो झाली होती, त्यामुळे मला शूट करताना आलं. तर खाली आल्यानंतर मी शूट करतोय. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.